स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं प्रचंड स्वागत आहे. चला तर मग स्वामी भक्त, जराही वेळ न दवडता आज मी तुम्हाला कथन करणार आहे शून्यातून कोट्यावधीचा प्रवास करणारे सुप्रसिद्ध वामन हरी पेठे यांना आलेला हा स्वामी समर्थांचा गोड अनुभव वाचून अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग, शून्यातून कोट्यावधीचा प्रवास, सुप्रसिद्ध वामन हरी पेठे यांना आलेला स्वामींचा अनुभव. मित्रांनो, आपल्यातील अनेक जण स्वामी समर्थांची सेवा अगदी मनापासून आणि मित्रांनो या सेवेचं फळ आपल्यातील बऱ्याच जणांना मिळत असते. आणि मित्रांनो, आपण असे अनेक लोक आजपर्यंत पाहिले आहेत की जे स्वामी समर्थांची सेवा खूप दिवसापासून करतात आणि त्यांच्या स्वामी सेवेचे फळ ही त्यांना नक्कीच मिळते. कारण मित्रांनो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद हा खूप मोठा असतो त्यांना. कारण मित्रांनो, स्वामी समर्थांची सेवा जो माणूस मनापासून करतो त्यांना स्वामी समर्थांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. आणि मित्रांनो, ज्यावेळी आपण स्वामी समर्थांची अशी मनापासून सेवा, पूजा, नाम जप करतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन स्वामी आपल्यावर आलेल्या संकटातून आपल्याला नक्की बाहेर काढतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपण अनेक वेळा अशी अनेक लोकं किंवा स्वामी सेवेत पाहत आलेलो आहोत की ज्यांना स्वामींनी वेगवेगळ्या पद्धतीने येऊन मदत केली आहे, त्यांच्यावर आलेल्या संकटातून त्यांना बाहेर काढले आहे. पण मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण एका मोठ्या उद्योगपतींना आलेला स्वामी अनुभव पाहणार आहोत. मित्रांनो, आपण वामन हरी पेठे ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानाबद्दल नाव ऐकलंच असेल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूपच प्रसिद्ध असे सोन्या चांदीचे व्यापार आणि उद्योग आहेत. आणि मित्रांनो, आजपर्यंत त्यांच्या 118 शाखासुद्धा महाराष्ट्रामध्ये आहेत. आज व्यवसाय यांनी सुरू केला ते सुबोध पेठे यांच्या पत्नीने आजचा हा स्वामी अनुभव आपल्याला सांगितलेला आहे. तर मित्रांनो, त्यांच्या पत्नी सृष्टी पेठे यांनी हा स्वामींचा अनुभव आपल्याला नेमकं काय सांगितले आहे त्याबद्दल सविस्तरपणे माहिती आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सृष्टीताई यांना आलेला अनुभव आपण सांगत असताना आपल्याला असं सांगतात, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सृष्टी पेठे आणि माझा आणि सुबोध पेठे यांचा विवाह 2001 साली झालेला आहे. आणि माझ्या लग्ना अगोदर आमच्या घरी म्हणजेच माझ्या माहेरी जी माणसं होती ती जास्त देवधर्म करत नव्हती. म्हणजेच वर्षातून एकदा फक्त गणेशोत्सव तेवढा मोठ्याने घरामध्ये साजरा केला जायचा. त्याचबरोबर दिवाळी सण साजरे केले जायचे. परंतु देवदर्शन, देवांची सेवा, पूजा, नामस्मरण यांसारख्या गोष्टी माझ्या माहेरची माणसं खूपच कमी करत असत. परंतु जेव्हा लग्न करून मी सासरी आले तेव्हा सासरची माणसं तर स्वामी सेवेमध्ये होती.
आणि घरामध्ये असणारे प्रत्येक व्यक्ती स्वामींचा जप करत असे. त्याचबरोबर स्वामींची एखादी तरी सेवा घरातील प्रत्येक माणूस करत होता. या सर्वांमध्ये सर्वात जास्त म्हणजे माझी सासू ही खूपच स्वामी समर्थांची सेवा करत असते. ते दररोज सारामृतातील एखादा अध्याय तरी नक्की वाचत होत्या. त्याचबरोबर स्वामींना स्नान, अभिषेक, स्वामींची विशेष सेवा, नाम जप या सर्व गोष्टी त्या दररोज प्रेमाने आणि न चुकता करत होत्या. आणि एके दिवशी मी त्यांना विचारले की तुम्ही स्वामी सेवा कशी सुरुवात केली आणि त्याचबरोबर इतका विश्वास तुमचा स्वामींवर कसा काय आहे? त्यावेळी सासूबाईंनी मला असं सांगितलं की खूप वर्षापूर्वी म्हणजेच माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांचे लग्न झाले होते, त्यानंतर त्यांना 3 मुले झाली होती. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी एक व्यवसाय सुरू केला, परंतु त्यांना त्या व्यवसायामध्ये वारंवार अपयशच येत होतं आणि म्हणूनच कसेबसे काम करून माझे सासरे घर चालवत होते. परंतु अचानकपणे सासऱ्यांना आजारपण आलं आणि जेव्हा मी मुंबईतल्या एका दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचारासाठी गेलो तेव्हा तिथे त्यांना मायग्रेन असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्यावर चांगल्या दवाखान्यांमध्ये उपचार करण्याचं ठरवलं. परंतु आमच्याकडे त्यावेळी खूपच कमी पैसे होते, म्हणजेच अगदी 2 वेळचं जेवणसुद्धा आम्हाला जेमतेम मिळत होतं. परंतु कसेबसे पैसे जमा करून आम्ही एका चांगल्या दवाखान्यामध्ये त्यांना घेऊन गेलो. तिथे गेल्यावर त्या डॉक्टरांनी सांगितलं की यांना मेंदूचा कॅन्सर झाला आहे आणि त्यासाठी ऑपरेशन करावे लागेल आणि त्याचा खर्चही खूप आहे. हे ऐकल्यानंतर माझ्या सासूबाईंच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ते 2 वेळचं जेवण देखील कसं तरी करत होत्या आणि त्याचबरोबर त्यांच्या मुलांचा खर्चही त्यांच्या डोळ्यासमोर होता. अशा पद्धतीने त्यांनी आधीच्या डॉक्टरांनी दिलेल्या औषधांवरच त्यांच्या पतीचा उपचार सुरू ठेवला आणि त्यांना घरी घेऊन आले. त्यानंतर सासऱ्यांना खूपच त्रास होऊ लागला आणि अशावेळी एक स्वामी सेवेकरी सासूंना भेटायला आला. त्यांनी स्वामींबद्दल सर्व माहिती सांगितली आणि अक्कलकोटला जाऊन स्वामींना या सर्वांबद्दल सांगितलं, त्यांच्याकडे प्रार्थना करण्यासाठी सांगितले. यावर स्वामी नक्की मार्ग काढतील असे स्वामी माझ्या सासूबाईंना सांगितले. त्यानंतर सासूबाई देखील शेवटचा पर्याय म्हणून अक्कलकोटला गेला आणि तिथे गेल्यानंतर स्वामींच्या जवळ जाऊन त्यांना सगळं काही सांगितलं. त्यानंतर हे जे घरामध्ये आजार आहेत ते लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी प्रार्थना केली आणि येताना स्वामींच्या समोर असणारी उदी घेऊन ते घरी आले. त्यानंतर दररोज ती उदी सासूबाई सासऱ्यांना, मुलांना आणि स्वतःला लावून घेत असत. आणि त्यानंतर काय तो आपल्या स्वामींचा चमत्कार झाला. स्वामींनी त्यांचं ऐकलं आणि माझे सासरे यांचं ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडलं. त्यांची तब्येत आता सुधारायला सुरुवात झाली. अशा पद्धतीने सासरे थोड्याच दिवसांमध्ये अगदी बरे झाले. परंतु त्यानंतर पुन्हा व्यवसायाचा प्रश्न समोर होताच. त्यानंतर सासूबाईंनी पुन्हा अक्कलकोटला जाण्याचे ठरवले आणि त्यांनी अक्कलकोटला पुन्हा जाऊन स्वामींसमोर व्यवसायासंदर्भात जी काही अडचण आहे ती सांगितली.
आणि आम्हाला व्यवसायामध्ये यश येऊ दे, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे रे, असं स्वामींना प्रार्थना केली. आणि जर व्यवसाय सुरळीत सुरू झाला तर तुमची 7 वेळा पारायणं करेन, असेही सासूबाईंनी स्वामी समर्थ यांना वचन दिले. यानंतर स्वामींच्या आशीर्वादाने व्यवसाय हळूहळू वाढू लागला, फुलू लागला आणि स्वामींच्या कृपेमुळे व्यवसायामध्येही खूप यश मिळायला सुरुवात झाली. आणि त्यानंतर सासूबाईंनी पारायणसुद्धा पूर्ण केले. पद्धतीने या मोठ्या 2 अडचणीतून स्वामींनी बाहेर काढल्यामुळे सासूबाई या स्वामी सेवेमध्ये आल्या होत्या. अशा पद्धतीने सासूबाईंनी सांगितलेला हा अनुभव पाहिल्यानंतर आणि ऐकल्यानंतर आजही माझ्या डोळ्यांमधून पाणी येतं. आणि तिथून पुढे आम्ही जितक्या आमच्या शाखा उघडल्या त्या सर्व शाखांचे उद्घाटन आणि गुरुवारच्या दिवशीच केले. आणि स्वामींच्या कृपेमुळे आमचा व्यवसाय देखील खूपच चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि अशा पद्धतीने सृष्टीताईंनी सासूबाईंचा जेव्हा स्वामी हा अनुभव सांगितला तेव्हापासून सृष्टीताई ही पतीसाठी आणि आपल्या संसारासाठी स्वामींच्या चरणी आल्या आणि स्वामींची सेवा करायला लागल्या. स्वामी भक्त हो, माणूस कितीही मोठा असू दे, स्वामींची साथ त्यांच्या पाठीशी नेहमी लागते. डवरलेला वृक्ष दिसतो पण मुळाशी घातलेलं पाणीही तितकंच महत्त्वाचं असतं. आपण खूप मेहनत घेतो पण स्वामी आपल्याला सतत आपल्या पाठीशी असतात, म्हणूनच आपण यशस्वी होतो. मी माझे प्रत्येक व्हिडिओज हे स्वामींच्या चरणी अर्पण करते. हाही व्हिडिओ मी स्वामींच्या चरणी अर्पण केला आहे. त्याच्यावर येणारे व्ह्यूज, सबस्क्रायबर्स, लाईक्स हे स्वामींच्या कृपेनेच मला भेटतात. स्वामी भक्त हो, स्वामींचा एक मंत्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही अडचण येऊ दे तुम्हाला स्वामी भक्त हो, स्वामींच्या चरणाला इतके घट्ट पकडून राहा ना की जसं एखादं बाळ आपल्या आईला पकडून राहतं. स्वामी नक्कीच आपल्याला मार्ग दाखवतील. धन्यवाद.